बघा आपुल्या अंगणी भारताच्या विकासाची मोठी पर्वणी, अन मोठी पर्वणी, मोठी पर्वणी. अन लोकशाही बळकट करा मतदान करोनी, लोकशाही बळकट करा मतदान करोनी. मतदानाचा हक्क दिला संविधानानं, मतदानाचा हक्क दिला संविधानानं. हक्क आणि कर्तव्याची ठेवा तुम्ही जाण, नका विसरू कोणी, नका विसरू कोणी. लोकशाही बळकट करा मतदान करोनी, लोकशाही बळकट करा मतदान करोनी. टन टन वाजवूनी तुम्ही माट जसा घेता, टन टन वाजवूनी तुम्ही माट जसा घेता, काम करणारा तसा निवडा हो नेता. विकास आणि घडवुनी, विकास आणि घडवुनी. आणि लोकशाही बळकट करा मतदान करोनी, लोकशाही बळकट करा मतदान करोनी. तेरा मेला दाबा आवडीचं बटन, तेरा मेला दाबा आवडीचं बटन. पैसा अडका दारू नका घेऊ मटन. वागू नका भ्रष्ट होऊनी, वागू नका भ्रष्ट होऊनी. आणि लोकशाही बळकट करा मतदान करोनी, लोकशाही बळकट करा मतदान करोनी. मतदार राजा तुला करतो विनवणी, मतदार राजा तुला करतो विनवणी. मतदान करा तुम्ही शंभर टक्क्यांनी आणि शंभर टक्क्यांनी. आणि लोकशाही बळकट करा मतदान करोनी, लोकशाही बळकट करा मतदान करोनी, लोकशाही बळकट करा मतदान करोनी.